आपलं सरकार म्हणजे भारत देशातलं सरकार ज्यांनी ह्या हल्ल्याला सिंधूर असं मोठं नाव दिलेलं आहे पण ते सिंधूर नाव देऊनही त्यांनी भारत पाकिस्तानची मॅच आज ठेवलेली आहे आमची या देशातले जे क्रिकेट लोक आहेत ज्यांच्यावर आम्ही लाखो लोक या देशातले सगळे देशप्रेमी प्रेम करतात त्यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही जर पाकिस्तान सोबत खेळले तर या देशातली जनता तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला काळ फार शिवाय राहणार नाही सर आंदोलन सर्वांना माझा जय महाराष्ट्र पैलगामचा जो हल्ला झाला तो धार्मिक हल्ला होता तो धार्मिकच नसून त्यांनी पर्टिक्युलरली कोणापुरुषांना टार्गेट केलं की जे हिंदू आहे अशा असा जो म्हणजे अतिशय आतंकवादी हल्ला जो आहे तर तो कोणी घडवला तर पाकिस्ताननी आणि आज आपलं सरकार म्हणजे भारत देशातलं सरकार ज्यांनी ह्या ढ्याड हल्ल्याला सिंधूर असं मोठं नाव दिलेलं आहे पण ते सिंधूर नाव देऊनही त्यांनी भारत पाकिस्तानची मॅच आज ठेवलेली आहे त्या सिंदूरचा अपमान हे करत आहे खऱ्या अर्थानं म्हणून या हा जो आमचं माझं कुंकू माझा देश हे जे आमचं आंदोलन आहे ह्या या, या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत आणि आज भारत पाकिस्तानचा सामना रद्द व्हावा ही आमची शिवसेनेची मागणी आहे त्याकरता मोठ्या संख्येनं महिला वर्ग इथं उपस्थित झालेला आहे मला सांगा ज्या पाकिस्तानने आपल्या भारतामध्ये घुसून आमच्या महिलाचं कुंकू पुसलं धर्म विचार कुंकू उनको पूछ देश के पंतप्रधान उस, उस वक्त कहते थे पानी और खून एक सरिका बह नहीं सकता और पानी और खून एक सरिका नहीं बह सकता तो क्रिकेट एक सरीके क्यों खेल रहे हैं किस क्या मजबूरी है ऐसी कौन सी मजबूरी आई ये देश के गृह मंत्री पे अमित शाह जी पे उनके बेटे पे कि पाकिस्तान के साथ आपको क्रिकेट खेलने की ऐसी क्या मजबूरी है क्या आप चंदा जमा करने के लिए पाकिस्तान के साथ क्रिकेट खेल रहे हैं क्या लोगों को इधर कहना चाहते हैं हिंदू मुस्लिम आप कहते हैं पाकिस्तान के साथ हम पाकिस्तान को पानी नहीं देंगे ये कहते हैं और पाकिस्तान का नाम नाम लेके वोट मांगते हैं जो पाकिस्तान में ने हिंदुस्तान में आके वो आतंकवादी ने हमारा महिलाओं का कुंकु हम चु कुु पुसल ताबत अजबूरी आई तुम्हारा क्रिकेट खेला अरे अमित शाह जी थोड़ी सी लाज वाटे ला तुम्हारा जेव तुम्हार सरकार घरकार तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होत पाकिस्तान संघ क्रिकेट खेळायचा कशासाठी निर्णय घेतला म्हणून अमित शहाचा आम्ही निदेश करतो आणि आज आमच्या जिल्ह्यातल्या सर्व महिलांनी आज इथं आपलं कुंकू जमा करून आम्ही देशाच्या पंतप्रधानांना कुंकू पाठवतो आणि इथल्या सर्व महिलांनी बांगड्या जमा केल्या आपल्या हातातल्या अमित शहाजी आम्ही आमच्या देशाच्या पंतप्रधानाला आमचं कुंकू पाठवतो परंतु तुम्हाला आम्ही बांगड्या पाठवतो या बांगड्या घाला तुमची जर हिंमत नसेल ते ह्या बांगड्या घाला आणि घरात बस